शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी ग्रामपंचायत पंतप्रधान गरकुळ योजना व सबरी गरकुळ योजना तात्काळ राबविणेबाबत व ग्रामसभा घेणे बंदकारक करणेबाबत निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भारत आदिवासी संविधान सेना करून देण्यात आले शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी ग्रामपंचायतमधील पंतप्रधान घरकुल योजना सबरी घरकुल योजना तात्काळ राबवण्यात यावी व नव्याने उर्वरित यादी बनवण्यात यावी व बेघर लोकांना गरकुळचा लाभ देण्यात यावा शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी गावात आदिवासी लोकांना घरकुरी योजनेचे लाभ देण्यात येत नाही याची चौकशी व्यावी व बेजबाबदार सरकारी कर्मचारी व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी व कर्मचारी प्रशासकीय कर्मचारी ग्रामसभा घेत नाही ग्रामसभा न ना घेणाऱ्या ग्रामसेवकला निलंबित करण्यात यावे व महाराष्ट्र सरकारने ठरवून दिलेल्या कारखाना ग्रामसभा घेण्यात याव्या ग्रामपंचायतमधील पेशा निधीचा वापर ग्रामपंचायतने कुठे केला आहे याचा खुलासा करण्यात यावा याची मागणी ब्राह्मणपुरी गावातील नागरिकांकडून करण्यात येत आहे आमच्या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन प्रशासनाने विकास कामे करण्यात अन्यथा ब्राह्मणपुरी ग्रामपंचायती नागरिकांकडून आगामी काळात जिल्हा परिषद नंदुरबार कार्यालया समोर आंदोलन करण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी आंदोलनस्थळी कोणताही कायदा व सुव्यवस्था निर्माण झाल्यास संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील यावेळी भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार वडवी व जिल्हा मीडिया प्रचारक राजेश मोडे तालुकाध्यक्ष किरण ठाकरे तालुका उपाध्यक्ष सीताराम वळवी कार्यकर्ते सुनील पवार व तालुका सहसचिव आनंद सोलावंदे असे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आज आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार विषय ब्राह्मणपुरी गावातील ग्रामपंचायत संदर्भात अनेक मुद्दे घेऊन गेले तिथं अजूनपर्यंत ग्रामसभा झालेली नाही ग्रामसभा घेण्यात यावी आणि दुसरा मुद्दा जी पेसा निधी आहे पेसा निधी येतो ग्रामपंचायतला तिथल्या सरपंचाला पण नाही माहीत व सदस्यांना पण नाही माहीत हे उपसरपंच आणि डेप्युटी एक परस्पर काय करतात आणि सरपंचबाईला सांगतात ठेवू या संदर्भात आणि एक घरकुलांचा विषय आहे असे आम्ही मुद्दे घेऊन गेले आणि सविस्तर चर्चा मुख्य कार्यकारी नयन गोयल साहेब यांच्यासोबत झाली काही दिवसात त्यांनी या ग्रामपंचायतीवर चौकशी करून या आदिवासी बांधवांना न देणार तर आम्ही पुढचं पाऊल डायरेक्ट आंदोलन राहणार आहे बेमुदत धरणे आंदोलन पंचायत समिती इथं करणार आहे कृपया करून शासन प्रशासन कायदा सुव्यवस्था त्याला काही कला निर्माण झाला त्याला जबाबदार शासन प्रशासन राहील एवढंच सांगू इच्छितो जोहार जय आदिवासी